नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत bombil फ्राय, तेही अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, फक्त मसाल्यांमध्ये, आगरी मसाल्यांमध्ये, एकदम सिंपल वेमध्ये. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या bombil फ्राय बनवायला. सर्वात अगोदर आपण इथे आगरी मसाला घेतलेला आहे. जरा जास्त प्रमाणातच घ्यायचा आहे आगरी मसाला, कारण आपल्याला अगदी ते मसाल्याचीच कोटिंग करायची, रवा वगैरे आपल्याला वापरायचा नाही आहे इथे. एकदम टिपिकल आगरी पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत. दोन ते तीन चमचे चांगले भरून आपण इथे आगरी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्या हिशोबाने आपल्याला हवं आहे त्या हिशोबाने. इथे मी सात ते आठ मासे आहेत आपल्याकडे बोंबलाचे, तर त्यासाठी मी त्या हिशोबाने इथे मीठ आणि मसाला घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद, हळद पण तुमच्या जसं तुम्हाला हवं असेल त्या हिशोबाने. त्यानंतर धनेपूड, सगळं टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे सगळं, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे, जेणेकरून ते कुरकुरीत होतील. त्यासाठी तांदळाचं पीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे सगळं सारण एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या हिशोबाने मी करणार आहे त्या हिशोबाने आपल्याला करायचं आहे. मी इथं कोकम किंवा लिंबाचा रस किंवा चिंचेचा रसाचा वापर केलेला नाही आहे, कारण कसं आहे की बोंबलाला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं त्याच्यामुळे. त्यानंतर इथं आपण आपले जे बोंबील होते, जे आपण ठेवले होते धुवून, त्यांना चांगले कोटिंग करून घ्यायची आहे एक एक करून. ज्या हिशोबाने मी करते त्या हिशोबाने तुम्हाला करून घ्यायची आहे. म्हणजे जराही जागा ठेवायची नाही, चांगली कोटिंग केली तर चांगले चवीला लागतात, नाहीतर बोंबील कसे एकदम नरम असं असल्यामुळे ते तव्याला चिपकून जातात. त्या हिशोबाने आपल्याला चारी बाजूने कोटिंग करायची आहे चांगली.
आता तुम्ही इथे बघू शकता सगळे बोंबील झाले आहेत. त्यानंतर गॅस ऑन करून आपल्याला त्यावर तवा ठेवायचा आहे. तवा गरम झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये दोन पळी तरी तेल टाकायचं आहे, कारण मच्छी फ्राय करताना तेल जरा जास्तच वापरलं तर बरं पडेल, नाही तर ते तव्याला चिपकतात आणि ते त्यांचं स्किन तिथेच राहते आणि फक्त मांस मांस वरती, तर मग ते बरोबर होत नाही. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाकायचा आहे. तो तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे मच्छी ठेवलेली आहे ते आपल्याला एक एक करून त्याच्यामध्ये सोडायचं आहे. तेल थोडंसं फिरवूनच घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या ठिकाणी तेल पसरून त्यावर मच्छी राहिली पाहिजे. बोंबील मासे खायला चवीला असतात, पण खूप नरम असल्यामुळे त्यांना नीटच आपल्याला फ्राय करावं लागतात, नाहीतर ते पूर्णपणे त्याचं भुर्जी बनून जाते. तर ज्या हिशोबाने मी एक एक करून टाकते त्या हिशोबाने आपल्याला तेल वगैरे सारवून सगळीकडे आपल्याला ते बोंबील टाकून घ्यायचे आहे. उरलेला मसालाही आपण तिथे वरती टाकून द्यायचा आहे. सगळा मसाला टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला हे गॅस थोडासा फास्टच ठेवायचा आहे आणि एक सात ते आठ मिनटं आपल्याला ते झाकण ठेवून इथे आपण झाकण ठेवायच्या अगोदरसुद्धा थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, कारण मला थोडंफार तेल कमी वाटत होतं त्याच्यामुळे. झाकण ठेवून आपल्याला ते फ्राय करायला ठेवायचे आहे. एक सात आठ मिनिटानंतर आपल्याला झाकण उघडून पाहायचे आहे की बोंबील एका बाजूने कुरकुरीत झालेत की नाही. कुरकुरीत झाले असतील तर अगोदर सगळ्या बोंबलांना बघून घ्यायचे. कुरकुरीत झाले असतील तर आपल्याला एक एक करून ते पलटी मारायचे आहेत, कारण ते दोन्ही बाजूने चांगले फ्राय झाले पाहिजे त्या हिशोबाने.
मी ते एक एक करून bombil सगळे पलटी मारत आहे. जेव्हा आपण bombil खातो त्यासोबत हा लसूणसुद्धा फ्राय केलेला छान लागतो. एकदम हलक्या हाताने ते परतायचे आहेत, कारण bombil कसे नाजूक असल्यामुळे ते लगेच फुटतात आणि लगेच ते वेगळे होतात. सगळे bombil आता इथे परतून झालेले आहेत म्हणजे. त्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे दुसऱ्या बाजूने फ्राय होण्यासाठी. सेम इथे पण तसंच एक सात ते आठ मिनटं आपल्याला ते bombil फ्राय होण्यासाठी ठेवायचे आहे. इथे सात ते आठ मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी झाकण काढलेलं आहे. झाकण काढून बघितलं आहे दुसऱ्या बाजूनेही ते bombil कुरकुरीत झाले आहेत की नाही ते चेक करून आपल्याला ते bombil वेगळ्या एका ताटात काढून घ्यायचे आहे.
तर मंडळी, तयार आहे आपल्या इथले bombil masala Fry. त्यावर लिंबू, कोथिंबीर वगैरे टाकून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, काही तुम्हाला डाऊट असेल त्यासाठी शेअर करा जर आवडला असेल तर. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मी जीही रेसिपी टाकेल ती तुम्हाला भेटून जाईल.